अन्याय भ्रष्टाचार के खिलाफ निष्पक्ष निर्भीक निरंतर आवाज उठाने वाला आपका अपना न्यूज चैनल कलम मांगे इंसाफ जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत लोकप्रतिनिधींच्या सूचनाची गांभीर्याने दखल घ्यावी असे निर्देश चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ अशोक विखे यांनी सर्व विभाग प्रमुखांना दिले चंद्रपूर जिल्ह्याच्या सर्वकष विकासासाठी जिल्हा नियोजन समिती कार्यरत असते यात जिल्ह्यातील सर्व खासदार आणि आमदारांचा समावेश असतो आपापल्या मतदारसंघातील विकास कामाबाबत तसेच नागरिकांच्या प्रश्नाबाबत लोकप्रतिनिधीकडून नियोजन समितीच्या बैठकीत मुद्दे उपस्थित केले जातात त्यांनी दिलेल्या सूचनाची सर्व विभाग प्रमुखांनी गांभीर्याने दखल घ्यावी असे निर्देश राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिले नियोजन भवन येथे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ते बोलत होते बैठकीला सर्वश्री खासदार प्रतिभा धानोरकर डॉक्टर नामदेव किरसान आमदार सर्वश्री सुधाकर अडवाले सुधीर मुनगंटीवार किशोर जोरगेवार कीर्तिकुमार भांगडिया देवराव भोंगडे करण देवतडे जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलकित सिंह प्रभारी मुख्य संरक्षक प्रभुनाथ शुक्ला नागपूर येथील उपायुक्त अनिल गोतमारे प्रभारी जिल्हा नियोजन अधिकारी सुभाष कुमरे आदी उपस्थित होते नियोजन समितीच्या बैठकीमध्ये केलेल्या सूचनांची नोंद आणि अनुपालन अहवाल लोकप्रतिनिधींना पोहोचविला जाईल असे सांगून पालकमंत्री डॉक्टर अशोक उशे उके म्हणाले सर्व विभागांनी आपापले प्रस्ताव सप्टेंबर अखेरपर्यंत सादर करावे जेणेकरून प्रशासकीय मान्यता वेळेत देणे सोयीचे होईल सेवा पंधरवाड्यात जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्यांचा विषय प्राधान्याने घ्यावा शहरी व ग्रामीण अंगणवाडीसाठी जागा उपलब्ध करून द्यावी सर्व शासकीय कार्यालयामध्ये अभ्यागतासाठी स्वच्छ पिण्याचे पाणी शौचालय व इतर मूलभूत सोयीसुद्धा असणे आवश्यक आहे तसेच जिल्ह्यातील शाळामध्ये स्वतंत्र स्वच्छता गृहासाठी निधी उपलब्ध करून देऊ सामान्य रुग्णालयात मृत्यू झाल्यास मृतदेह घरी नेण्याकरिता खनिज निधी मधून शववाहिकेसाठी निधी दिला जाईल शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्वाच्या असलेल्या पानंद रस्त्याचा प्रश्न सेवा पनरवाड्यात मार्गी लावावा घरकुलापासून कुणीही वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी चंद्रपूर जिल्ह्यात सिकलसेल अनिमियाचा रुग्ण मोठ्या प्रमाणात आहे आपला जिल्हा सिकलसेल मुक्त करण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेतला जाईल त्यासाठी कृती आराखडा सादर करावा तसेच विद्युत कनेक्शन ज्यांनी अर्ज केले व पैसे भरले त्यांच्या बाबत विशेष बाब म्हणून योग्य निर्णय घेण्यात येईल असे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी सांगितले यावेळी सर्व खासदार व आमदारांनी सुद्धा सूचना केल्या तत्पूर्वी जिल्हा परिषद शाळामधील विद्यार्थ्यांसाठी तयार करण्यात आलेल्या गणित विषयाच्या विशेष पुस्तकाचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके व इतर मान्यवरांच्या हस्ते विमोचन करण्यात आले प्रभारी जिल्हा नियोजन अधिकारी सुभाष कुमरे यांनी सादरीकरण केले यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी दगडू कुंभार सहायक जिल्हा नियोजन अधिकारी मुजीब शेख यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी चंद्रपूर जिल्ह्यासाठी एकूण सातशे कोटी ऐंशी लक्ष रुपये नियत व्यय मंजूर आहे यात सर्वसाधारण योजनेकरिता पाचशे दहा कोटी आदिवासी उपाययोजनेकरता एकशे पंधरा कोटी ऐंशी लक्ष तर अनुसूचित जाती उपाययोजनेकरता पंच्याहत्तर कोटी मंजूर निघले आहे यावेळी जून दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या बैठकीच्या इतिवृत्तावरील अनुपालनात मान्यता प्रदान करणे जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण योजना संदर्भात कार्यपद्धती निश्चितीकरण नाविन्यपूर्ण योजना सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत खर्चाचा आढावा सुद्धा घेण्यात आला पाऊस होण्याच्या गरज नाही नदी पात्रात पूर आल्याच्या त्याच्यामध्ये पंचनामा केला तर त्याच्यामध्ये पण काही शेती बुडालेली असेल तर ते पंचनामा करू शकतात तसा आपल्याकडे सर्व ठिकाणी होत आहे आणि यावेळी वर्धा नदी काट्यावर तीन चार वेळ पूर आला आणि हे झालंच पाहिजे आता उद्या त्या गावात नंतर आम्ही जातो तो लोक विचारतात माझं नाव हो नाही हो माझं नाव हो नाही माझं नाव नाही माझा आग्रह आहे की योग्य वेगळी पंचनामे करून योग्य वेगळी त्या संदर्भामध्ये माहिती झाली तर आपल्याला जास्तीत जास्त